नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे news channel act twenty news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पैठण तालुक्यातील आडगाव जावळे या सोलापूर धुळे महामार्गालगत साडेसात एकर जागेवर संघगीरी महाविहार येथे उद्या भव्य बुद्ध मूर्तीचे अनावरण होत आहे. त्याचबरोबर कठीण चिवरदान आणि इतर धम्म कार्यांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी दिली. या सोहळ्याला राज्यातून तसेच देश आणि विदेशातूनही धम्म उपासक येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी निवृत्त परिवहन अधिकारी अनिलकुमार बस्ते हेही उपस्थित होते.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पण. सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनो, मी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, औरंगाबाद. दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, उपोषण दिवस. आपण त्या ठिकाणी या एक भव्य दिव्य असा कार्यक्रम जो बाबासाहेबांच्या संकल्पातील आहे तो कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. भगवान बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना, त्याचबरोबर कठीण चिवरदान आणि शिवरामध्ये शिकणाऱ्या मुला मुलींची एक सीबीएसई पॅटर्नची इंग्लिश मीडियमची शाळेचे आणि भिक्खू ट्रेनिंग आणि रिसर्च सेंटरचं भूमिपूजन. संघगिरी महाविहार Bhikkhu training and research centre, मयूर मृगदावन, आडगाव जावळे, तालुका पैठण, ज्याला एकेकाळी पोतन म्हणत होते, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद. बीडकडे जाणाऱ्या सोलापूर हायवेवर ती साडेसात एकर जमीन मी लोकांच्या एक एक रुपया दानातून विकत घेऊन त्या ठिकाणी हा प्रोजेक्ट होत आहे. आणि प्रथम त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातील शिक्षित आणि सुशिक्षित भारत घडवण्यासाठी, विद्यार्थी घडवण्यासाठी, बौद्ध धर्माचे आचारक आणि प्रचारक निर्माण करण्यासाठी त्या शाळेचं भूमिपूजन कोनशिला पूज्य धम्मसेवकजी महाथेरो, पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरो आणि भिक्खू संघाच्या शुभ हस्ते ठेवल्या जाणार आहे. तर आपण सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी आवर्जून यायचं आहे. बीड सोलापूर हायवेला पाचोड पासून बारा किलोमीटर अलीकडे, थापटी तांड्यापासून पाच किलोमीटर पुढे अशा प्रकारे ते गाव आडगाव जावळे आहे आणि आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं आणि आपलं पुण्य अर्जित करावं असे मी सर्वांना आवाहन करत आहे. त्याचबरोबर आपण शहरामधून काही सिटी बस सुरू केलेल्या आहेत. तर औरंगाबादचं main bus stand, CIDCO bus stand आणि रेल्वे स्टेशन पासून सकाळी सात वाजेपासून रात्री आठ वाजेपर्यंत दर एक तासाला घेऊन जाणारी आणि वापस घेऊन येणारी सिटी बस आपण सुरू केलेली आहे. तरी बाहेरगावावरून येणाऱ्या उपासक उपासिकांनी सुद्धा रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँड आणि सिडको बस स्टँडवरून त्या सुविधाचा सुद्धा आपण लाभ घेऊ शकता. आणि आपल्या आपल्या गाड्याने येणाऱ्या सर्व उपासक उपासिकांनी नागपूरच्या भागाकडून येणाऱ्यांनी समृद्धीने येत असेल तर औरंगाबादला येण्याची आवश्यकता नाही. जालन्यावरूनच खाली उतरून बदनापूरच्या नंतर जामखेड मार्गे ते येऊ शकतात. बीडवाल्यांना सोपं आहे. औरंगाबादवाल्यांनी सोलापूर हायवेने सरळ तिथे येता येतं. आणि म्हणून उपासक उपासिकांना नम्र आवाहन आहे की आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला यावं, आपली पुण्य पारमिता अर्जित करावी आणि बाबासाहेबांच्या संकल्पातील भारत बौद्धमय विश्वधम्मराज्य घडण्यासाठी आपण सहकार्य करावं. तन्मन धनाने सहकार्य करावं. सर्वांचं मंगल हो.
या कार्यक्रमामध्ये जे अ, प्रमुख पाहुणे जे आहेत ते कुठून कुठून येणार आहेत?
Time time
त्यामध्ये प्रमुख पाहुणे आमचे महाराष्ट्र भिक्खू संघाचे अध्यक्ष पूज्य भिक्खू धम्मसेवकजी महाथेरा, जे सदोतीस बोधिपाक्षी धर्माचे व दर्शनशास्त्राचे गाढे अभ्यासक आहेत, मुळाव्याला आहेत, ते भंतेजी येत आहेत. पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरो जे ताडोबाचे अभयारण्यामध्ये राहतात, ते पूज्य भंतेजी येत आहेत. त्याचबरोबर पूज्य विनरक्षिता भंतेजी जे आहेत ते नागपूरवरून येत आहेत. आणि श्रीलंकेचे जे गुरु भंतेजी आहेत त्यांचे शिष्य यश भंतेजी आहे, पुण्य भंतेजी आहे, गुणान भंतेजी आहे, हे बाहेरगावून आपण हे चार पाच सहा पाहुणे भिक्षू बोलवले आहेत. पण विशेष रूपाने औरंगाबादचे जे आमचे सन्माननीय पूज्य बोधी पालोजी महाथेरा त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण आणि त्यांची प्रमुख धम्मदेशना पूज्य विशुद्धानंद बोधी महाथेरो, त्याचबरोबर आमचे खेम धम्मजी महाथेरो आणि संपूर्ण भिक्खू संघ औरंगाबादमधील आपण सन्मानपूर्वक आमंत्रित.
time
माझं नाव भिक्खू ज्ञानरक्षित थेरो.
टाइम सर, टाइम किती?
टाइम सकाळी पाच वाजेपासून तो कार्यक्रम सुरू होणार आहे, तर रात्री साडेसात वाजेपर्यंत चालणार आहे.
जाग जागतिक स्तरावरची अतिशय उंच, भव्य आणि मोठी अशी बुद्धांची त्या ठिकाणी मूर्ती उभारली जाणार आहे. या मूर्तीसाठी यापूर्वीच भंते ज्ञानरक्षित थेरो यांनी लोकांना आवाहन केलं होतं. त्या माध्यमातून काही लोकांनी धनराशी आणि काही लोकांनी सुवर्ण सुद्धा भंतेजींकडे जमा केलेलं आहे. सुवर्ण, ताम्र, पंचधातूची ही मूर्ती असणार आहे आणि अतिशय मोठी आणि भव्य अशी ही मूर्ती असणार आहे. जणू काही तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बुद्धांच्या आशीर्वादाचा साक्षात्कार होईल अशी अशा प्रकारची ती मूर्ती त्या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचा मागचा उद्देश जो आहे तर त्या ठिकाणी जी साडेसात एकर जमीन आहे त्या साडेसात एकर जमिनीची खरेदी व्यक्तिशः पैसे देऊन भंतेजी ज्ञानरक्षित थेरो यांनी केलेला आहे. ते खरेदी केलेलं असलं तरी त्याच्यावरती केवळ आणि केवळ धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठीच कार्य करायचं आहे. त्या ठिकाणी धम्मिक सेमिनरी करणार आहेत, त्या ठिकाणी धम्मशाला आणि धम्माच्या अनुषंगाने सर्व भारतीयांना म्हणजे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या त्या सगळ्यांसाठी इथे खुलं असणार आहे. फक्त प्रश्न एवढाच आहे की तिथे शिकणारा विद्यार्थी केवळ आणि केवळ धम्माच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टी आत्मसात करणार आहे. निश्चितपणे तो विज्ञान शिकेल, तो गणित शिकेल, तो भाषा शिकेल, त्याचबरोबर तो धम्माचं ज्ञानही तिथे अर्जित करेल. आणि अशा पद्धतीने जर समजा सत्याच्या आणि विज्ञानाच्या आधारावरती चालणारा धम्म आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर अशा सेमिनरीज काढणं अत्यंत काळाची गरज आहे. आणि ही गरज ओळखून आदरणीय ज्ञानरक्षित भिक्षू थेरो यांनी या पद्धतीने या सेमिनरीचं नऊ तारखेला नऊ नोव्हेंबर रोजी या कठीण चिवरदानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी भूमिपूजनाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी भारतातीलच नव्हे तर देश विदेशातील भिक्खू संघ येत आहे. मोठे मोठे म्हणजे भिक्खू संघाचे अध्यक्ष वगैरे हे सगळे लोक येत आहे. या संभाजीनगरच्या नगरवासियांना मी अनिल कुमार बस्ते या ठिकाणाहून असं आवाहन करतो की या अतिशय पवित्र आणि पूजनीय अशा कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने बंधू भगिनींनी तिथे उपस्थित राहायचं आहे आणि या कार्यक्रमाचं.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत रहा Act twenty news. नमस्कार.